महाराष्ट्र महसूल संजीवनी या संकल्पनेअंतर्गत महसूल विभागातील जे अधिकारी कर्मचारी, पोलीस विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी एकत्र येऊन जी संकल्पना सुरू केली आहे, त्याच्यामध्ये आणखीन एक त्यांनी महत्त्वाची ॲडिशनमध्ये विद्यार्थ्यांसाठी एक सवलत दिली आहे. तर ती सवलत अशी आहे की तळेगाव दाभाडे, मावळ तालुका, जिल्हा पुणे इथे जनता बँकेसमोर स्टेशन चौकामध्ये ऑरेंज स्वीट होमच्या वरती एक सक्सेस नावाची एक लायब्ररी तिथे ओपन झाली आहे व या लायब्ररीमधले काही रिझर्व सीट त्यांनी मोफत देण्याचं ठरवलेलं आहे काही महिन्यांसाठी, येणारी पोलीस भरती लक्षात घेता, तसेच जो येणारा एम पी एस सीची मेन्स परीक्षा लक्षात घेता तिथे जवळजवळ पंचवीस टक्के पोलीस भरतीसाठी जे सीटे आहेत ते रिझर्व ठेवणार आहे. म्हणजे लायब्ररीची कॅपॅसिटी जर समजा पन्नास पंचावन्न विद्यार्थ्याची आहे तर चौदा ते पंधरा सीट आहेत ते मोफत देणार आहे. शंभर टक्के मोफत, म्हणजे त्याला कोणतीही फी नसणार आहे. व त्याबाबत अधिक माहितीसाठी जे आपले कॉर्डिनेटर असतील त्यांचा नंबर मी इथे देणार आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. तसेच मी इथे एक आपला व्हॉट्सअप नंबरही देणार आहे, त्या व्हॉट्सअपवर तुम्ही मला लोकेशन विचारा, लायब्ररीचं लोकेशन तुम्हाला मी तिथे देणार आहे. आणि हे सीटे मोफत आहेत आणि थोडेसे लिमिटेड असल्यामुळे, काही कंडिशन्स असल्यामुळे आपण लवकरात लवकर या मोफत सीटाचा लाभ घेऊ शकता. आणि जर तुम्हाला गरज आहे तर तुम्ही या, आणि तुम्हाला वाटत असेल तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना, नातेवाईकांनाही या सध्या लायब्ररीची गरज आहे तर त्यांनाही हा व्हिडिओ पाठवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती कळल्यानुसार ॲक्च्युली जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना याचा लाभ घेता येतील. व कोणत्याही प्रकारची फी न आकारता लायब्ररीमध्ये काय काय फॅसिलिटी आहेत ते तुम्हाला मी सांगेल. आणि लायब्ररीचा एक छोटासा जो व्हिडिओ आहे ना तोही तुम्हाला इथे दाखवणार आहे. लायब्ररीमध्ये मोफत वायफायची सुविधा आहे, लायब्ररीमध्ये टॉयलेट बाथरूमची सुविधा आहे, लायब्ररीमध्ये डेस्क आहे, तसेच लायब्ररीमध्ये न्यूजपेपर वगैरे कात्रणे पण लायब्ररीमध्ये येत आहेत. लायब्ररीमध्ये ॲक्वागार्डची मोफत सुविधा आणि शुद्ध पाण्याचीही सुविधा दिलेली आहे. अतिशय शांतता इथे दिलेली आहे. स्टेशनच्या जवळ आहे त्याच्यामुळे आणि बस स्टॉपच्याही जवळ आहे, त्याच्यामुळे तुम्हाला येण्या जाण्यासाठीही अतिशय कन्व्हिनियंट आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या मोफत लायब्ररीचा तुम्ही फायदा घ्यायचा आहे. महाराष्ट्र राज्यातील पहिली खाजगी मोफत लायब्ररी तळेगाव दाभाडे इथे सुरू झालेली आहे, तर लवकरात लवकर तुम्ही ह्याचा लाभ घ्या. धन्यवाद. स्टार्ट म्हणलं. लायब्ररीमध्ये बघू शकता इथे खुर्च्यांची व्यवस्था, डेस्कची व्यवस्था आणि पडद्यांची व्यवस्था इथे केलेली आहे.
तसेच अ, इथे एकूण बावन्न सीटांची व्यवस्था आहे. त्याच्यापैकी बारा ते पंधरा सीटे हे मोफत विद्यार्थ्यांसाठी अ, ठेवणार आहेत काही महिन्यांसाठी. इथे ॲक्वागार्ड दिलेलं आहे मुलांच्यासाठी, तसेच वायफायची सुविधा आहे. आणि बघू शकता इथे बॉईज सेक्शनसाठी वेगळं आहे, बॉईजसाठी इथं वेगळं आपण ठेवलेलं आहे. तुम्ही अ, बघू शकता अ, इथे बॉईज सेक्शन आहे. आणि मुलींसाठी अ, महत्त्वाचं म्हणजे की अ, मुलींसाठी इथे गर्ल्स सेक्शन वेगळं केलेलं आहे. मुला मुलींसाठी टॉयलेट बाथरूमची सुविधा ही वेगळं आहे. आणि हे इथे अ, मुलींसाठी स्पेशल ठेवलेलं आहे. तर अ, अशा प्रकारे पूर्ण ही लायब्ररी आहे. तर तुम्ही लवकरात लवकर याचा लाभ घ्या.